India twenty four news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन शिवजन्मोत्सव स्पर्धा दोन हजार पंचवीस. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत रांजाई गार्डन फॅमिली रेस्टॉरंट, अस्सल चवीचं ठिकाण. आमचा पत्ता सर्व्हिस रोड, भुजबळ वस्ती, वाकड, पिंपरी चिंचवड.
दीपचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहसुनु शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. मुद्रा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला तोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळा समान, जो ते सूर्याची शान, मराठी मनातला धगधगता स्वाभिमान आणि काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान. महाराष्ट्राच्या देवाराज्याचं पहिलं स्थान, मराठ्यांचा जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्यांच्या कुशीतून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न देखणं पाहणं उदयास आलं, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. अहो, ज्यांचा इतिहास आठवले की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाहीत ते छत्रपती शिवाजी महाराज. पित्याने निर्माण केलेल्या स्वराज्याचं फक्त रक्षण केलं नाही, तर पित्याने निर्माण केलेलं स्वराज्य दहा पट्टीनं वाढवलं असे ते शंभूराजे. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. म्हणूनच तर नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करणारे संत तुकोबाराय. दिवसभर हातात खराटा घ्यायचं आणि गाव स्वच्छ करायचं आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांची डोकी साफ करायचं काम ज्यांनी केलं ते संत गाडगे महाराज. शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या घरापर्यंत पोहोचवणारे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. माझ्यासारखी एक सामान्य मुलगी या ठिकाणी बोलू शकते ते आमचे सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, ज्यांनी प्रदान केलेल्या राज्यघटनेच्या जोरावरती आज साऱ्या देशाचा कारभार चालतो ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सर्वप्रथम ह्या सर्व महामानवांना मी वंदन करते आणि माझ्या भाषणास सुरुवात करते. आयुष्यातील प्रत्येक क्षण लक्षात असेल राहतील असे नाही, आयुष्यातील प्रत्येक क्षण लक्षात राहतील असे नाही, काही क्षण विसरून भनता विसरू शकत नाही असा हा एकोणीस फेब्रुवारी. सोळाव्या शतकात शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले, एक कारोळी तर सह्याद्रीच्या कडे कपारी दुमदुमली. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला. इतिहास घडविणारे आम्ही ऐसे जन्मले ना कोठे, झुकविले त्या हिमालयास, पुसतो आम्ही स्वराज शिवरायास. सहन होणार नाही स्वराज्याची फरेब, जातीवंत हृदयात धडकतात आमच्या आऊसाहेब. विसरलं नाही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान, शंभूराजे आठवले की अश्रू डोळ्यातून आपोआप गळतात. अरे जिथं पडती पावलं आमची, त्याच इतिहासाच्या वाटा वाकत तर नाही पण मोड मागं हटणार नाही मराठा.
पण मराठा म्हणजे म्हणायचं कोणाला? आम्ही विशिष्ट प्रकारची जात अपेक्षित करतो. मग म्हणा मराठा म्हणजे म्हणायचं कोणाला? मरण पण मागे हटणार नाही तोच खरा मराठा. मग तो कुठल्याही जातीचा असू द्या, कुठल्याही धर्माचा असू द्या. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने आणि मावळ्यांच्या साथीने महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. अहो, त्या गुलामगिरीच्या काळात एक क्रूर सौदामिनी कडाडली, जिच्या उदरी शिवराय नामक झंझावात जन्माला आले आणि छत्रपती बनून स्वराज्याचे तारणहार झाले. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते जे होते. अठरा पगड जातीतील मावळ्यांना सोबत घेऊन महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, यसाजी, संताजी, धनाजी, जीवामार यासारख्या असंख्य मावळ्यांना सोबत घेऊन महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले केले. त्या काळचे मावळे एकनिष्ठ होते. ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात होती हो, ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य निर्मितीची इच्छा फक्त शिवरायांच्या रक्तात होती. शिवरायांनी अनेक गड किल्ले जिंकले, लढाया जिंकल्या म्हणून शिवाजी महाराज युगपुरुष झाले असे नाही, तर शिवरायांनी या देशात सरंजामशाहीवर पहिली तोफ डागली. सरंजामशाही म्हणजे नेमकं काय हो? सरंजामशाही म्हणजे जिथं अत्याचाराचा डोंगर कोसळत होता, प्रजा कोणाच्या गंटेत नव्हती, माणसं म्हणजे गाढवाखाली ओझ्याखालची गाढवं होती, जिथं स्त्रियांना ओरबडण्याचा क्रूर संहार होत होता, अशा क्रूर दारात शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. आणि आज आम्ही त्यांचे नाव नाव कुठे दिले? बिड्यांच्या पाकिटांना, सिगारेटाच्या बंडलांना. एक कवी फार सुंदर शब्दात लिहून सांगतात की आजही महाराष्ट्राच्या अस्मितेच्या नावाने ओळखले जाणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचे नाव नाव बिड्यांच्या पाकिटांना देण्यात येत आहे. याला विरोध कसा करणार? ते बिड्या विके आहेत ना, आणि जे विरोध करणार करणारे असतात तेच बिड्या फुके असतात. आज तीनशे वर्ष पूर्ण होत आली तरीही या महाराष्ट्राच्या मातीला शिवरायांची च्या नावाची गरज पडते. मग ही तर फार मोठी शोकांतिका आहे हो. अहो, असं वाटतं भले पाटे उठावं, रायगडाच्या पायऱ्या चढाव्या, या अंतकरणातून या काळजातून माझ्या राजाला साथ घालावी, म्हणावं, सांगावं, विचारावं की राज राज कशी लढला पकडली हो तुम्ही बलाढ्य ढालन तलवार. राज, आता तुमचा मावळा साधा चहाचा कप पकडताना हात लटलट कापतोय. राज राज तुम्ही स्वराज्य वेडे होता, राज्य वेडे होता. आज हा तुमचा मावळा मावळा पाण्याची तहान कशी बिअर पिऊन वागवते. राज राज बघा या महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली. राज राज कशी सांभाळली हो तुम्ही एवढी मोठी प्रजा आणि जिजाऊ साहेबांची आण. आज हा तुमचा मावळा म्हणतो कसा, आम्ही दोन आणि आमचे दोन, आमचा होतो एक चौकोन, त्या चौकोनातली जातात दोन, बाकीच्यांना आधार कोण. अशी गंभीर परिस्थिती या महाराष्ट्राची झाली आहे. राज महाराज, रायगडावर उभारली तुम्ही शिवराष्ट्राची गुढी. महाराज, रायगडावर उभारली तुम्ही शिवराष्ट्राची गुढी, तुम्ही नसता तर सडली असती हिंदूंची मडी.
तुम्ही नसता तर सडली असती हिंदूंची मढी. तुम्हामुळे पाहतो आम्ही देवाराचे कळस, तुम्हामुळे पाहतो आम्ही देवाळाचे कळस. तुम्ही नसता तर अंगणात दिसली नसती तुळस, तुम्ही नसता तर अंगणात दिसली नसती तुळस. कोणी विचारलं तर कॉलर ताट करून सांगा मराठे, मराठी या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत महाराजांच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब. बारा महिने, अकरा खेळाडू, दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य, सहा संवेदना, पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे आणि एकच शिवराय. Maratha the only one. एकच राज्य शिवराय माझे, माझे.